नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आता तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारने अतिवृष्टी, महापूर, भूस्खलन बाधितांना तीन हेक्टरच्या मर्यादेत मदतीची घोषणा केली होती, पण आजवर एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेतच शेतकऱ्यांना मदत मिळाली आहे. शेतकऱ्यांना मदत देण्यात आलेली आहे. हे जी आरमध्येच आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून काही पैसे पोहोचलेले नाही. शेवटी सरकारने आश्वासन दिले होते, परंतु दिवाळी ही शेतकऱ्यांची अंधारातच गेलेली आहे. आता तरी शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी सरकारने लवकरात लवकर हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा करणे गरजेचे आहे. तर मग मित्रांनो, दोन हेक्टरच्या मर्यादेत वाढ करून तीन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यासाठी सरकारने हा GR या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन यांचा वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा GR आहे. निर्णय आहे. माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यात हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, तर आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी या तक्त्यात माहिती दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बीड जिल्ह्यासाठी बघा सदुसष्ट कोटी चोवीस लक्ष पंचावन्न हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. लातूरसाठी बघा पस्तीस कोटी बहात्तर लक्ष शहाण्णव हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. परभणीसाठी एकोण एकोणपन्नास कोटी बेचाळीस लक्ष नव्वद हजार एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लक्ष साठ हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यासाठी चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लक्ष बावीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी अकरा कोटी तीस लक्ष त्र्याऐंशी हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नांदेडसाठी छत्तीस कोटी बावीस लक्ष चौसष्ट हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर नागपूर विभागात बघा, नागपूर जिल्ह्यासाठी दोन कोटी सत्तावीस लक्ष बावीस हजार, चंद्रपूर जिल्ह्यासाठी पाच कोटी दोन लक्ष चौऱ्याहत्तर हजार, वर्धा जिल्ह्यासाठी दोन लक्ष एक्क्याण्णव हजार आणि वर्धा जिल्ह्यासाठी ऑगस्ट दोन हजार पंचवीसची जी काही भरपाई आहे त्याच्यासाठी अठरा लक्ष सतरा हजार, गडचिरोली जिल्ह्यासाठी एकाहत्तर हजार. नाशिक विभागामध्ये बघा, नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नाशिक जिल्हा अकरा कोटी एकावन्न लक्ष सत्तेचाळीस हजार, जळगाव जिल्हा चौदा कोटी पासष्ट लक्ष त्रेसष्ट हजार, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तेहतीस कोटी एकोणपन्नास लक्ष तीन हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि अमरावती विभागात अकोला तेवीस कोटी सदोतीस लक्ष पाच हजार, अमरावती एकवीस कोटी एकोणतीस लक्ष सदोतीस हजार, यवतमाळ छप्पन कोटी अकरा लक्ष पाच हजार, बुलढाणा चोवीस कोटी सहासष्ट लक्ष सहा हजार, वाशिम या ठिकाणी तीन कोटी चोपन्न लक्ष त्र्याण्णव हजार, वाशिम दोन कोटी अठ्ठावन्न लक्ष एक हजार आणि पुणे विभागामध्ये सोलापूर जिल्ह्यासाठी पंच्याण्णव कोटी एक लक्ष वीस हजार, सांगली जिल्ह्यामध्ये आठ कोटी छत्तीस लक्ष एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कोकण विभागामध्ये बघा, ठाण्यासाठी आणि पालघरसाठी या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. असं एकूण सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एक्केचाळीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी राज्यातील या विविध जिल्ह्यात जी अतिवृष्टी पूर झालेले होते त्यांच्यामध्ये वाढीव निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मग शेतकऱ्यांना आता हा निधी सरकारने जी आरमध्ये न ठेवता लवकरात लवकर खात्यावर वाटप करणे गरजेचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी या तेवीस जिल्ह्यामध्ये हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, सरकारच्या वतीने निधी मंजूर करण्यात आलेला आहे. सरकारने लवकरात लवकर हे पैसे खात्यात देणे गरजेचे आहे. तरी पण थोडा संयम ठेवा, हे पैसे आपल्यावर खात्यामध्ये लवकरच मिळतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.